नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला 36 इंच साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग तयार करून पूर्ण स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ब्लाऊजचं पूर्ण माप मी नोट करून घेतलेली आहेत आणि ती स्क्रीनवरती दिसत आहे. त्याच्यानुसार आपल्याला पेपर कटिंग तयार करून घ्यायची आहे. पूर्ण तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून आपल्याला 14 इंचावरती 2 खुणा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग शोल्डर केव्हा ही मागच्या गळ्यावरती डिपेंड आहे. त्याच्यासाठी मग आता शोल्डर 5.5 किंवा 5.25 इंच घेतलं तरी देखील चालेल. तर मी 5.25 इंच इतकं घेत आहे आणि मुंडा आपल्याला घ्यायचा आहे 5.5 इंच. नंतर मग मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी इथं आपल्याला अर्धा इंचाला एक लाईन कमी अशा पद्धतीने पॉईंट देऊन आणि तिरकस रेषा ओढून घ्यायची आणि इथून 1.25 इंचावरती किंवा मग 1.5 इंच घेतलं तरी देखील गळा डीप नाही म्हणून मग 1.5 इंच किंवा 1.25 इंच घेतलं तरीही चालेल. तर 1.25 इंच घेत आहे. तर हे अंतर मोजून घेतलं 1.25 इंच. त्याच्या आधी मग आपल्याला छातीचा चौथा भाग, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन टाकून घ्यायचं. त्यानंतर मग कमर आहे 30 इंच, तर कमरेचा चौथा भाग येतो 7.5 इंच. मागच्या साईडला 1 इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन.
फ्रेंच कर्वच्या साहाय्याने मागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा.
नंतर इथं अर्धा किंवा 0.75 इंचावरती पॉईंट देऊन आणि मुंडा उतार देऊन घ्यायचा वरती किंवा मग 0.75 इंच अंतर घेतलं. जर काखेत जास्त चुन्या घोळ होत असेल तर हे अंतर 0.75 इंच घ्यायचं आहे किंवा मग अर्धा इंच घ्यायचं. त्याच्यामुळे मग हा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे हा काखेमध्ये घोळ वगैरे किंवा चुन्या वगैरे होत नाही. नंतर मग इथं आपल्याला गळा ओपन करायचा आहे 2.25 इंचावरती. गळा आहे 7.5 इंचाचा, वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून 7.5 इंचावरती खून करून घेतली. आता तुमचं क्लिअर लक्षात आलं असेल. तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून पूर्ण उंची घेतली 14 इंच. त्याच्यानंतर मग छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग टाकून घेतला. मुंडा उतार शोल्डर घेतलं 5.25 इंच आणि मुंडा घेतला 5.5 इंच. नंतर मग इथं मी 3 लाईन इतक्या अंतरावर मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी पॉईंट देऊन सरळ रेष ओढून घेतली आणि इथून हे अंतर घेतलं 1.25 इंच आणि इथं अर्धा ते 0.75 इंच अंतर खालच्या बाजूला उतार देऊन आणि मुंडा उतार देऊन घेतला आणि मुंड्याचा शेप देऊन घेतला. याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि मागची साईड आणि पुढची साईड ही वेगवेगळी करून घ्यायची आहे. त्याच्या आधी मग इथं आपल्याला सर्वात आधी जो काही मागचा 1 इंचाचा टक्स आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा. शिलाई मार्जिन सोडून घेतला.
आता तर हे किती आहे, तर हे आहे 6 इंचाला 1 पॉईंट कमी, तर त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच कमी यायचं, खाली अर्धा इंच खाली यायचं. हे घेतलं मी 5.5 इंच आणि इथून आपल्याला बरोबर मागचा 1 इंचाचा टक्स देऊन घ्यायचा. टक्स दिला, मागची साईड तिरकी होते म्हणून इथं अर्धा इंचावरती पॉईंट देऊन आणि हे तिरकं अंतर आपल्याला कट करून घ्यायचं. मागची साईड आणि पुढची साईड आपल्याला वेगवेगळी करून घ्यायची आणि मग आपण हे जे काही अंतर मोजून घेतलं हे आपल्याला कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग पुढचा गळा आहे 5.5 इंचाचा, त्याच्यामध्ये वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून 6 इंचावरती आपल्याला खून करून आणि बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. तर इथं घेतलं अंतर 2.25 इंच, तर खालच्या बाजूला आपण 2.5 इंच घेतलं तरी देखील चालेल. आधी आपल्याला इथं जी काही क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. 3 इंच, साईड फिटिंगच्या साईडला आहे 2.25 इंच. 3 इंच मोजून घेतलं आणि इकडच्या बाजूला आपल्याला 2.25 इंच न घेता आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. रेष ओढून घेतली आणि 2-2.5 इंचापासून अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टीचा शेप देऊन घ्या. इंच खाली थोडा गोल शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर ब्लाऊजवरची जी काही कटोरीचं माप आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं. तर ब्लाऊजवरती कटोरीचं माप आहे 5.25 इंच, म्हणून मग इथं घेतलं 5.25 इंच, तेच माप पुन्हा वरती आपल्याला मोजून घ्यायचं. हा आहे मागच्या मुंड्याचा शेप, इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, तर तो आपल्याला इथं 0.25 इंचावरती देऊन घ्यायचा. त्यानंतर मग मागच्या मुंड्याचा शेप आहे तिथून 2.5 इंचावरती आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि गळ्यापासून 1 इंच किंवा मग 1.25 इंच इतकं अंतर घेतलं तरीही चालेल. तर मी इथं 1 इंच गळ्याची जी काही उंची आहे तिथून 1 इंचावरती पॉईंट देऊन घेतला आणि हे तिघही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग इथं आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा. आता साईड पार्ट सुद्धा तयार झाला. पट्टी आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे आणि कटोरी सुद्धा आपल्याला वाढवून घ्यायची. त्या साईडला आपण इथं जे काही अर्धा इंच अंतर कमी केलं ते आपल्याला ह्या साईड पार्टवरती कटिंग करून घ्यायचं. अर्धा इंचावरती पॉईंट देऊन आणि इथून ते अंतर आपल्याला कट करून घ्यायचे, जेणेकरून मागची साईड मोठी होणार नाही. खालच्या बाजूचा जो काही 0.25 इंचाचा आपण शेप दिलेला होता तो सुद्धा आपल्याला इथं कट करून घ्यायचा.
मागच्या साईडचा शेप आपल्याला कट करून घ्यायचा. तर हा पार्ट रेडी झाला. तर सर्वात आधी मग आपल्याला अर्धा किंवा पाऊण इंचाने जी काही ही क्रॉसपट्टी आहे ती वाढवून घ्यायची आहे. तुम्ही जितकं शिलाई मार्जिन वाढवून घेतलं तितकं तुम्हाला शिलाईमध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही जितकं शिलाई मार्जिन वाढवून घेतलं तितकं शिलाईमध्ये बरोबर दाबायचं आहे. तर हे खालच्या बाजूला इथून बघू शकतात अशा पद्धतीने जी काही ही सरळ रेष आहे इथून मी हे अंतर वाढवून इंच इतकं मी वाढवून घेतलं आणि ही क्रॉसपट्टी मी इथं कट करून घेत आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरीचा सर्वात आधी मध्य सेंटर काढून घेतला. तर तोडत असताना पडत असेल तर इथं कट करायची नाही किंवा मग जर तुम्हाला कटोरी जास्त होत असेल तर इथं पाव इंच इतकी तिरकस अशा पद्धतीने कट करून घ्यायची, जेणेकरून कटोरी ही कमी पडणार नाही. शिलाईच्या वेळेला सुद्धा हे करू शकतात. नंतर मग 1.5 इंच अंतर मोजून घ्यायचे आणि जी काही कटोरी आहे ती आहे तशीच ठेवून आपल्याला कॉपी करून घ्यायची. आता इथं हे अंतर आपण वाढवून घेतलेलं आहे 1.5 इंच, म्हणून मग मध्ये सेंटरवरती खालच्या बाजूला सुद्धा वाढवून घ्यायचं 1.5 इंच. नंतर मग इथं सुद्धा वाढवून घ्यायचं 1.5 इंच. तिघही कोणे आहेत तर इथं खालच्या बाजूला आणि साईडला 1.5-1.5 इंच अंतर वाढवून घ्यायचं. पाव इंच इतकं आहुकसाठी वाढवून घ्यायचं आणि 3 लाईन इतकं शिलाई मार्जिन वरच्या बाजूला वाढवून घ्यायचं. नंतर हे सर्व पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. त्याच्या आधी मग हे अंतर किती आहे हे चेक करून घ्यायचं आणि तेच अंतर मग आपल्याला इथं मोजून घ्यायचं. तर हे अंतर आहे 5 इंच, म्हणून मग हे काही आयहुकचा पॉईंट आहे इथून आपल्याला बरोबर 5 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा आणि मग हे अंतर आपल्याला जोडून पॉईंट देऊन मग सर्व पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि नंतर मग खाली तिरकस अशा पद्धतीने जे काही 1.5 इंच आहे तिथंपर्यंत अशा पद्धतीने शेप देत जायचा. तर ही गोल कटोरी आपली तयार झालेली आहे. दोघंही कोणे एकमेकांवरती बरोबर हे ठेवून घ्यायचे. खालच्या बाजूला जो काही थोडाफार भाग तिरका झालेला असेल तो सरळ रेषेत आपल्याला कट करून घ्यायचा. तर इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि कटोरी किती इंचाची आहे तर कटोरी आहे 5.5 इंच, 5.25 इंचाची. मग कटोरीचा आपल्याला दुसरा भाग मोजून घ्यायचा तर 2.5 इंच आणि त्याच्या पुढे एक लाईन इतकं अंतर अशा पद्धतीने मोजून खून करून घेतली आणि उभा टक्स मोजून घेतला 2.5 इंच, 2.75 इंच घेतला तरी देखील चालेल. तर ही आपली गोल कटोरी तयार झालेली आहे. ही आपल्याला लगेचच इथं चेक करून घ्यायची.
तर ती आपली जोडत असताना अगदी परफेक्ट जोडली जाणार आहे. त्याच्यानंतर दोघंही पार्ट आपले रेडी झाले. त्याच्यानंतर मग आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाही कटिंग करत असताना जर तुम्हाला बाही कट कमी पडत असेल तर डायरेक्ट तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन न सोडता पूर्ण मुंडा मोजून घ्यायचा. तर मी वरच्या बाजूचा अर्धा इंच इतकं सोडून दिलेलं आहे आणि मग मी मुंडा मोजून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी 8 इंच इतका मुंडा मोजून घेतला आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे 6.5 इंचाची. त्याच्यामध्ये वरच्या बाजूला खालच्या बाजूला दोघंही बाजूंना आपल्याला शिलाई मार्जिन लागेल म्हणून 7.5 इंच इतकी बाहीची उंची घेतली. 7.5 इंच इतकी पूर्ण उंची घेतली. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं कॅप हाईट मोजून घ्यायची आहे. तर 7.5 इंचासाठी 3 इंच इतकी कॅप हाईट घ्यायची आहे. जर तुमच्या काखेत जास्त घोळ वगैरे होत असेल तर सव्वा तीन घेतली तरी देखील. नंतर मग आपण जो काही मुंडा मोजून घेतलेला आहे 8 इंच, तर तो बरोबर इथं आपल्याला मोजून घ्यायचा आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. नंतर मग दंडघेर किती आहे तर दंडघेर आहे 5.25 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. मध्ये सेंटर काढून घ्यायचा आणि इथून आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. लगेच आपल्याला बाही चेक करून घ्यायची. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला बाही लगेचच चेक करून घ्यायची. तर 22 इंच इतकी एक्स्ट्रा आहे. ह्या ब्लाऊजचा मी शिलाईचा व्हिडिओ सुद्धा लवकरच आपल्या चॅनल करणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत.